नमस्कार तर बघूयात कापूस मार्केटचे बाजारभाव घाटंजीमध्ये बघा जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपये तर कमीत कमी सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव घाटंजी या बाजार समितीमध्ये गेलेले आहे पार्श्वनीमध्ये जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नास तर जास्तीत जास्त या ठिकाणी जर बघितलं तर ज्या बाजारभावात सुधारणा पाहायला मिळत नाही बाजारभाव जैसे तैसे पाहायला मिळत आहे आवकेत मात्र सुधारणा आहे नंतर आष्टी वर्धामध्ये जास्तीत जास्त सात हजार दोनशे पन्नास रुपये कापूस मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी गेलेले आहे तीनशे चौसष्ट क्विंटलची आवक जे आहे आष्टी वर्धा या ठिकाणी जे आपल्याला पाहायला मिळत आहे एकंदरीत जर बघितलं तर जे आहे बाजारभावात या ठिकाणी बा कोणतीही मोठ्या प्रमाणात सुधारणा पाहायला मिळत नाही सावंदरमध्ये जास्तीत जास्त सात हजार शंभर रुपये या ठिकाणी आवकेत मात्र मोठी सुधारणा पाहायला मिळत आहे आवक जास्त होत आहे नंतर अमरावतीमध्ये जास्तीत जास्त सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजार या ठिकाणी पाहायला मिळत आहे व्हिडिओ आवडल्यास शेअर करा लाईक करा